नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. ढोकी येथील श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये वर्षावास निमित्त धम्म प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष राजश्रीताई कदम, तालुकाध्यक्ष विजयमाला धावारे, सरचिटणीस विजय बनसोडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर त्रिसरण व पंचशील ग्रहण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. दहावीमध्ये 93% गुण मिळवून प्रशालेत तृतीय क्रमांक पूनम बालाजी बनसोडे यांनी मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रजश्रीताई कदम, तालुकाध्यक्ष विजयमाला धावारे, सचिटणीस विजय बनसोडे व शिक्षक बापू शिंदे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केडी साळुंखे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास सर्व उपासक व उपासिका उपस्थित होते. धन्यवाद.